जय aagarikoli भावांनो, आज लय दिवसानंतर आलोय वाना टिपाला द्याच्या सोबत आणि आपला स्पेशल गेस्ट आरुष पण आहे. पण आज आरुषचे पायावर लागलेला आहे, बघू शकता पायाला लागलाय नाही आरुष. तर आज तो उतरू शकत नाही पाण्यात. तर आता मी आणि राहुलच जाणार आहे आणि इथं दयादा आहे आणि वहिनी आहेत, आरुषची मम्मी पण आहे. तर जाऊया आता आपण वाण्यात. वाना सुकाला आलाय आणि मिले पण बसतात, त्यामुळं आपण जाऊया. नाही आम्ही जाऊ आरुष, तर तुम्ही होरी थांबा बरं. तर बघा इथं निल्या आहे, मानसी पण आहे, दाखव रे आरुषची बहीण, आणि इथं आपला अनंता पण आहे. तर आम्ही आता जातो र, तुम्ही होरी तिथं नाही. तर भावांनो आपण इथं आलोय, म्हणजे इथं झोल पारलाय, म्हणजे मासली एकत्र यावला. तर तिथं आपल्याला डफरी टाकायची आहे, म्हणजे आपले आसू, म्हणजे जी मासली एकत्र कर करू नंतर ती आसूमध्ये घ्यावाला. दे राहुल डफरी. तर हे बघा डफरी टाकते इथं. आपण आता पुढून जाऊ पदरावरून आणि मासली टिपायला जाऊ. तर भावांनो बघू शकता आम्ही आता वाहनाच्या आतमध्ये आलोय आणि तिथं हा होडी टाकली आणि इकडं झोल पाडलाय ज्याच्यात मच्छी बसेल. भावांनो बघा आरू डायरेक्ट झोपलाय, त्याला मच्छी धरायची आवड आहे पण आता काहीच करू शकत नाही, डायरेक्ट होरीन झोपलाय तो. आणि आपलं निऱ्या बिऱ्याचं पण आहेत. तर आम्ही आता वहिनींकडे जातो, तिकडे बघतो का आहे काय. हे बघ, हे बघ काहीतरी आहे. हो नो वरस वाटतंय. राहुल बोलतोय रावस, मी सांगते वरस. शेपटी दिसली आम्हाला. हा मिल्याने काय खाला? मिल्याने पीत खालाय आरुष सांगतोय. तर वाहण्यात पाणी आहे, म्हणजे सुकलं आता लगेच, तरी पण राहुल बघतोय काय भेटतंय काय. तर बघा इकडं वहिनी आहेत, त्या पण मच्छी मच्छी टिपत आल्या. आणि इकडं मिले आहेत, ते मिले किती हाकललं तरी ते काय ऐकत नाही. ते बघा किती आलं, चार पाच आलं. तिकडे जाऊया आपण. तर भावानं तुम्हाला बोललेलो की दोन टोल आहेत. तर हा बघा इथे एक टोल आहे, तो इकडे गेलाय, आणि एक इथं आहे टोल. कुठे गेला दुसरा? तर भावानो हे बघा टोल, जास्त काय मोठी साईज नाही पण दात एकदम बेकार आहेत. तर ठेवते आता डमान त्यांना. हे बघा टोल माहिती असतील तुम्हाला. तर भावांनो ही खरी उपटायला लागते अशी, ही जी चिखलान पुरलेली असते. पहिली काय मच्छी आहे ती घ्यावाची. याला हो हो हे बघा अशी पिता बिता काय असेल.
चला गुफावाला बावला चंडाय चल
हा बघ. ए, बघ.
तर भावानो, ज्याची तुम्ही वाट बघता तो आरुष आलाय फायनली.
लाखन मोठा
<laughs> तो बघा, तो बघा सांगित आलाय, जितारा भेटलाय कुमारदा. बघा कसले रेबनशी आलाय.
लाखन
तुम्ही प्रत्येक वेळी बोलता का आरुष पाहिजे व्हिडिओ, आरुष पाहिजे.
जायची आता उद्या बघून हसतील.
तर बघा तो आलाय शेवटी, पायाला लागलेला आहे तरी आलाय.
एवढा हातभर
ये लवकर लवकर ये, मासली धर ये.
लाखन चावल बाबाला बाहेर चल पाण्यात
काय आरुष?
जिता नाही कुमारांना टिप नाही हय कुमारांना ये व्हिडिओ काढायला झोला झोल घेता लवकर ये.
तर आरुष सांगित आलाय. काय आहे आरुष? हो आलो आलो, दे दे, आलो. हो आलो आलो, झाला. आरुष काय आहे तिथं? जितारा आहे. आरुष सांगित आलाय.
टिप पटकन.
तर भावानं आपल्याला झोलन जायचं आहे. राहुल पटापट घे, पटापट घे. अरे राहुल पटापट घे. तर आपल्याला झोलन जायचं आहे भावानं, घाई झाली आपली.
चल पटकन.
त्यांचं काटं रुपतात रे कुठेतरी.
चल, चल, चल. अरे, धर पटकन चल.
मग मी तुझ्या किती बघलो
हा आलो आलो, चल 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 आरुष, चल पटापट. आरुष वर्षी जा, आरुष वर्षी जा पटापट.
मग तुम्ही
आलो चल.
आम्ही येतो खालती पटापट, तुला चालता नाही होता. आरुष राहुल चल.
वेदना खाली तिथे वन ह्या इकडे हो
हे अरू देऊ नको, वर आहे बघ, वर आहे, देऊ नको अजिबात. ते इथं देऊ नको.
अरे देऊ नको बाकी
वर आहेत का?
तिथं उभाट उभाट कुमार तो आणि एकच जितारा.
ती वरच होती का जितारा?
मागतेच ना मग
तर भावानो आपण बोललेलो की वरस आहे, पण ती वरस नव्हती, तो होता जितारा. दाखव
हॅलो बाई.
हे बघ, हे बघा मस्त जितारा आहे. दीड दोन दीड किलो एक किलो होईल ना यार.
आता बघू आता कसे होते ते.
बघा जिवंतच आहे. बोला नव्हता जमलं.
करून
ए ठेव,
नाही
मला एवढी करत नको. मी आहे ना कुठं तुम्हाला त्याची गल तुटले मग ती बघ इथे होल पडलाय.
हा नाही ते असं त्याचं नाक नको त्यांना.
इथं इथं बघ कुमार काय
कुठं मला भीती वाटते चिंबोऱ्यांची.
आहे
नाही चिंबोऱ्या असते इथं काय
काय ना मला
इथं आहे ते बघ, कुठं आहेत सर
पाणी कर तरी जाऊ नाही.
आहेत ना इथं
आहेत. थांब चुकू दे जरसा.
तर काय रे तिथे चला चला काय काय
इथं काय आहे बघ, इथं आहे बघ,
नको फेकूस बुडल मला बुडल असणार
काय आहे तर भावांना अजून एक जितारा वाटते. काय
उतरू नको.
अरुष उतरू नको.
नाही.
तिथे काय आहे बघ, माहिती
जितारा वाटते बघ, जितारा आहे
हो ती बघ
बारका.
बघा, जितारा आहे.
ए तिकडे येऊ नको, वर आहे ते वर.
पिंडी भावांनो पिंडी बघा, याच्यान घुसल्या
धाराची किती मेले
ए अरोश
बघा, यांना पिंडी बोलतात.
ती बघ अचानक करला
काय गारला सर्विस?
पी
बिलांजाला पीत.
नाही आता बुंडान वर असतो
हम्म ते याच्यान गेला असेल.
अरे माणसे ते चिंबोरा मोठा आहे, मोठा चिंबोरा होतो.
हा धर मग जितारा जाईल बघ. हे भेटला काय? आरुष लांब हो, टाक त्याला. तिथं हो, तिथं हो. हे रुपल तो तसा काय त्याला, तो काय त्याला
ए लागल सिस्टम वरती
क्या बोला तूने? परत आरुष, परत आरुष, परत आरुष
काय बोलला?
सिस्टम फाड़ देंगे हम लोग, ऐसे हम लोग
ए ए बघ बोला.
दाखव.
अरे बोल, डायलॉग बोल. अरे
सिस्टम फाड़
नीट बोल.
चिंबोरा आहे मोठा, उचल उचल,
इथं नाही, इथं पिंडी आहे. इथं
सावकाश आहे भेंडी.
पिंडी आहेत राहुल,
अरोश
हे बघ पिंडी आहेत.
ते चिंबोरा आहे, खरी उपात, खरी उपात, इथं इकडची उपात, इकडची उपात नाही कशी उपात उपात. हा आता मासली मासली लूट आतमध्ये. अरे एक कानफाटन कमी बसली वाटतं
अरे थांब
आता बसली
ना, आज ना मारली नाही तर.
काय
माती माती जाऊ दे, माती जाऊ दे. काय दिसते का बघ याच्या माती.
अरे काय वाटते का बघ याच्या हात फिरव अरे
हात नको, हात नको फिरू, वर असेल जाऊ दे.
कुमार होतो कुमार
हॅलो हॅलो कुमार, हॅलो
थांब, इथं असं हे असेल त्याच्यानं पिंडी असते. आरुष थांब, आरुष थांब,
ती चाल मोठा पिता आहे.
थांब ना इथं. ख खरी दाब, खरी दाबून ठेव परत.
पिता आहे तिकडं. खरीदा.
आरुष इथं पिंड आहे मला वाटतंय.
नाही कारली ती काय
कारली ठीक आहे, ठीक आहे.
खरीदा खरीदा
भीती वाटते चावाची
तो बघ बिंदास हात घालतो तुझी गोळ्या आता.
दादाची साठी मोठी
बघ इथं कधी आता ना
मग धर.
नको आरुष.
हे बघ आई
खरीदा खरीदा कुमारी खरीदी.
दाबली की नाही?
ते याच्यांची निघतात ना ते बिलांची.
आता हे बघ वरच होतं, हे बघ काय बोल,
वरच आहे,
काय तांबे लागते, काय लागते बा.
हे बघ वरस, हे बघ जितारा, हे बघ राहुल जितारा.
हो तुमच्या पायाशी काहीतरी हाताशी काहीतरी उमालला.
तर भावांनो अजून एक जितारा, तिसरा जितारा.
बघ इथं काय दिसतंय.
तर भावांनो आता आपला घोल घेतून घोलवा. तर बघा आता मस्ती बघा.
अरे काहीच नाही ते खाय कुमार, उसाल घाण राहू दे तिकडं.
ये
हां येऊ दे, येऊ दे, येऊ दे, मासली येऊ दे नाही तर
वरती धर.
काहीच नाही रे. वरून ठेव आणणार. घे डपरी चल.
हे ते चिंबोरा बघ फोडते सगळ्यांना.
हां राहू दे, डपरी घे.
डपरी घ्या.
त्याला धरणं डायरेक्ट देता.
येऊ दे, उचला सर हात.
ये तू ये,
अच्छा मासे
हे अरे
तुझी कमी आहे.
अरे अरे तू दाबू नको, दाबू नको.
डपरीवरती धर. आईला. हां उचल उचल कुमार, तू
अरे अरे
गेला कुमार, गेला आरुष.
नाही सांग, हाय सांग.
बिल बिल आहे तिथे, बिलांची आम्हाला तिथं
हे बघ अरे सर
सावकाश वर असते ना, आग लागली. ए चल, काहीच नाही मासली एवढीच दमन काय नाही ना ते माझ्या तर काहीच नाही.
चोरीश हा अरे काय ते
ताम
भावांनो आता आलो ना आपण वरती.
चल घे
आरुष दाखवते मासली, दाखव आरुष काय काय आहे, काय काय आहे. हे कापल हात, हे उरव कापल हात जिवंत आहे तो.
तू ठेव, उरवशील, ठेव.
ताम
तर भावानं चिंबोरीने बघा कसा डोला बाहेर काढलाय, चावलाय. आणि हे ताम आता मासली वतून आणि निसतून, म्हणजे जशी क्वालिटी असेल तशी मासली बाहेर काढलाय. हे धर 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 चिंबोर धर.
चिंबोरी. अरे चिंबोरे धर टपट्टा.
आरुष काय घाबरे नाही म्हणजे तो धरीलच.
अरे चावल खा.
जास्त चिंबोऱ्या.
काय चालू मोरू का मोरू
नको नको मोरू नको. अरे आलू मोरू नको.
डायरेक्ट टाका माणसे हा
आईला मोरतो.
काय कोणचे कोण चावली तू धरशील का शिंगवली
ई कुमार खाल्ली खाल्ली मांजरीने मांजरी डबल करू.
कोणी? मा- तर मासलीची जी काय माहिती आहे ती तुम्हाला आरुष देणार आहे. तो एक एक मासली दाखवणार आहे. आरुष, मासली दाखवणे नावा सांग तू. दाखव काय तरबा.
तारा
हा, अजून काय काय कारलास? या काय कारलास दाखव. हे मोठा, त्या मोठा काय कारलास आपण
यो जितारा
दाखव. ते क- किती आहे ते?
दोन आहे
दोन का तीन आहे. बघा आरुष मसली दाखवते तुम्हाला. काय आरुष आहे असं
जितारी.
इकडं बघ.
इकडे बघ, किती आहे?
अजून एक आहे त्याचा नाही.
अजून एक आहे, त्याच्यात आहे. आणि याने काय द्यायलाय बघ,
यो पीत
म्हणजे सांग नाही.
हाय.
सांग काय
काय घेऊन वेगळा काढून ठेवूया आपण.
तू शिकलीस नाही सगळा एका एकाला.
अजून एक असेल त्यांचा एक दिवस असतो तो एक
असं आहे काय? म्हणजे वेगवेगळ्या रोज असते काय पॅटर्न?
नाही म्हणजे आता
मग अरे दाखव, या काय दाखव, या दाखव, तू दाखव, यो पण दाखव.
कमी असला तर या वरा
काय या?
वरा
काटा रुपलं तर बेकार नाही. सांग
हो
सांग काय होते काटा रुपलं?
वरा नाही घायला
दे तू सांगा सांगा मग बाहेर बाहेर हाणते
परत
अरे त्यांनी तो चिंबोरा चावलेला पिताचे तो कारलाय आणि त्याला धराचा डेंग्या द्यायला त्यांनी.
दे चला पा.
अरे दाखव काय भांजीला त्याला तर तो आता भांजीन त्याला दे माझी ते मी काढून देतो ते
हो दोन द्यायचे आपण.
पुरवते नाही त्याला.
यो आता मला मलाच भेटलाय.
ठीक आहे
काय
आता माझ्या इथे आयटमला
भावानो, डेंग्याला जास्त ताकद असते तरी पण त्यांनी पावर दाखवून आरुषची.
काय मानसी? मानसी तुझा म्हणजे माझा चालू होतं खेळायला. मानसी देऊ नाही
अरे आता हा नाही लावणार.
आयला गुरु संजय फोन करा सांगलाय.
ए मानसी देऊ नाही, देऊ नाही.
तर भावांनो बघा आरुष कधी दाब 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 थांब थांब यांची
बोल लाख्या लाख्या
अय्या अय्या योगीन लाक्या.
घे.
अरे गप बस माहिती अशी.
ही
भाऊन त्याचे सटकत असेल रशी, शंभर टक्के सटकत असेल नाही राहू हे बघ.
अरे अरे अरे.
टाकलाय टाकलाय.
सावल हा रोज.
अरे चावला नाही पाहिजे.
ती बोला कारी. हा, वजन कसं सांगितलं?
हे ये एक रशी त्यांची घे ना.
ही बारकी येत मग
बारकी येते ना, एक रशीच बारकी येते, त्याचं काय भाजी चांगली रशी देते थांब.
अरे कला खबर होता सध्या.
एकच दे.